नमस्कार, आज आपण झटपट म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात हाताशी असणाऱ्या साहित्यात कोथिंबीर वडी बनवूया. ही ताजी कोथिंबीर मी साफ करून नंतर पाण्याने धुवून घेतली आहे. आता ती बारीक चिरली आहे. आता आपण याच्यामध्ये अडीच चमचे बेसन घालूया. सुरुवातीला बेसन थोडं कमीच घालायचं आहे आणि दोन छोटे चमचे तांदळाचं पीठ घालूया. तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्या खुटखुटीत होतील. आता यात आपण चवीपुरतं मीठ घातलं आणि दीड चमचा मालवणी मसाला घातला आहे. आपण कुठलाही आपल्या रोजच्या वापरातील मसाला घालू शकतो. आता अर्धा चमचा हळद घालूया आणि पाव चमचा हिंग. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि आपण आता घालणार आहोत एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरं पावडर. त्याचबरोबर आपण इथे एक चमचा पिठी साखर घालूया. मी इथे आता दोन चमचे तेल घातलं आहे, हे रोजच्या वापरातील तेल, आणि एका लिंबाचा रस घालूया. लिंबू, साखर, तिखट यामुळे वड्या खूप छान चवीला होतात. आत्ता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण ह्यात अडीच चमचे बेसन घातलं होतं. आता हे मळताना आपल्याला लागेल तसं पीठ वापरायचं आहे आणि मळताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कोथिंबिरीचा ओलावा, एका लिंबाचा रस आणि दोन चमचे तेल यामध्ये होईल, म्हणजे यामध्ये बसेल एवढंच पीठ वापरायचं आहे आणि त्याचा गोळा होईल इतपत आपल्याला हे मळायचं आहे. जास्त बेसनही घालायचं नाही आहे आणि बेसनचं प्रमाण कमीही होऊ द्यायचं नाही. कमी झालं तर फक्त कोथिंबीर कोथिंबीरच लागेल आणि जास्त झालं तर आपल्या वड्या पिठूळ होतील. त्यामुळे पहा, असं आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा करायचा आहे. आणि हे मळताना आपण वरून पीठ वापरतो आणि मीठ आपण आधी घातलं आहे, त्यामुळे कमी वाटल्यास थोडंसं मीठ घालायचं. हे असं मळून आपण याचा लांबट आकाराचा गोळा करून घेऊया. हे पहा, पीठ मळून झालेलं आहे.
हा गोळा तयार झाला. आता आपल्याला हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मोदक पात्रामध्ये हे शिजत ठेवणार आहे. आता या जाळीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याच्यावर हा गोळा असा ठेवायचा आणि मोदक पात्रामध्ये पाणी घातलं आहे, त्याच्यामध्ये ही जाळी ठेवून झाकण लावून मी हे गॅसवर ठेवते. आता हे आपल्याला बारा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढलं आहे. आता हे बाहेर काढून थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. हे चांगलं थंड झाल्याशिवाय कापलं ना तर वड्या चांगल्या कापल्या जात नाहीत. आता आपण ह्या वड्या कापायच्या आहेत आणि तव्यावर शॅलो फ्राय करायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मी तव्यावरच भाजणार आहे. या वड्यांमध्ये आपण लसणाचा वापर केला नाही आहे, त्यामुळे उपवासाला नैवेद्याच्या ताटालाही आपण ह्या लावू शकतो. आणि आंबट, गोड, तिखट अशा या कोथिंबीर वड्या खरोखरच सुंदर लागतात. आता आपण या दोन्ही बाजूनी व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेतो आहोत. त्याच्यावर लागल्यास थोडंसं तेल घालायचं आणि तांदळाचं पीठही घातलं आहे, त्यामुळे ह्या छान कुटकुटीत होतात. पाहिलं ना, अगदी सहज कोणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीत ह्या वड्या झाल्या आहेत आपल्या आणि ह्या चवीलाही छान होतात. ही रेसिपी तुम्हाला आवडली असणारच, पण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं की नाही अजून? केलं नसेल तर लगेच करा.